माझ्या सर्व लाडक्या बहिणींचं मायबोली मराठी चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आणि आता आपण आपल्या सर्व लाडक्या बहिणींची चिंता संपलेली आहे, कारण की आज निर्णय आलेला आहे. देवाभाऊंनी स्वतः जी आरवर सह्या केलेल्या आहेत आणि आता हे सुरू होणार आहे लाडक्या बहिणीच्या पैशांची वाटप. तर आज आहे तेरा डिसेंबर आणि सतरा डिसेंबरपर्यंत सर्वच लाडक्या बहिणींचे पैसे खात्यामध्ये येऊन जाणार आहेत. त्यामुळे आता कुठलीही चिंता करण्याची गरज नाही. मधल्या काळामध्ये खूप साऱ्या अफवा पसरल्या गेल्या होत्या की परत छाननी होणार, परत असं होणार, कसले कसले ते नियम लावले जाणार. पण आता तरी सध्याची तरतूद अशी आहे की ज्या बहिणींना आधी पैसे आले होते तर त्या बहिणींना सरसकट एकवीसशे रुपये पाठवले जाणार आहेत. आता कुठलेही नियम लागू केले जाणार नाही आहेत, सध्या तरी त्यांचं असं ठरलेलं आहे. भविष्यात यामध्ये चेंजेस येऊ शकतात, पण सध्या तरी ते कुठलीही तपासणी करणार नाही आहेत. ज्यांना आधी साडेसात हजार रुपये मिळालेले आहेत त्यांना हे एकवीसशे रुपये मिळणार आहेत. तर तेरा, चौदा, पंधरा, सोळा आणि सतरा ह्या पाच दिवसामध्ये सर्व पैशांची वाटप केली जाणार आहे. आणि हे पैसे येण्याचा टाईम दुपारी चार ते रात्री बारा असा असणार आहे. बारा जिल्ह्यातील ज्या नॅशनलाइज बँका आहेत आणि पोस्ट ऑफिस यामध्ये पैसे येणार आहेत. तर सर्वांनी आपले मॅसेजेस वगैरे चेक करा, येतीलच. मे बी काहींना आज येतील, उद्या येतील, परवा येतील. जे जसे स्लॉट ठरलेले आहे त्याप्रमाणे पैशांची वाटप सुरू होणार आहे. आणि आपल्या देवाभाऊंनी जसं बोलले होते की त्यांना निवडून दिल्यावर सर्वांना फायदा होईल, महिला भगिनींना ते जे काही मिळवून देणार होते ते ते निश्चित पूर्ण करत आहे असं दिसत आहे. थोडासा उशीर झाला आहे पैसे येण्यासाठी, निर्णय होण्यासाठी, पण तरी फारही नाही झाला की महिना संपायच्या आधीच आपल्याला पैसे मिळणार आहेत. मे बी आधी बोलत होते की जानेवारीपासून एकवीसशे करूया, सध्या पंधराशे देऊया, असल्या तसल्या खूप साऱ्या अफवा सोडल्या जात होत्या. परंतु आता तर ठरलं आहे की सरसकट एकवीसशे रुपये द्यायचे, अर्जाची छाननी वगैरे पण होणार नाही आहे. त्यामुळे सर्व महिला भगिनी खूप खूप खुश होणार आहेत. तरी पण हे लक्षात ठेवा, ज्या बहिणींनी आपल्या हमीपत्रामध्ये खोटी माहिती भरलेली आहे, मे बी अगदी खूप सारं उत्पन्न असूनही तुम्ही अडीच लाखाच्या उत्पन्न कमी आणि कुटुंबामध्ये चारचाकी वाहन असेल तर असे ज्यांनी फॉर्म भरलेले असतील त्यांच्या अर्जाची भविष्यात कधीतरी छाननी होईल ही गोष्ट मात्र नक्की, आणि मग तेव्हा त्यांचे पैसे बंद केले जातील. तर काहीजण अशा पण अफवा सोडतात की खात्यात आलेले पैसे जाणार, असं कधी होत नाही. दिलेले पैसे काही घेतले जाणार नाहीत. पण जर तुमच्या डॉक्युमेंटमध्ये गडबड आढळली तर तुमच्या पुढचे येणारे पैसे बंद होऊ शकतात.
त्याप्रमाणे ही पण बातमी आहे की ज्यांची जमीन जमीन क्षेत्र चार एकरच्या पुढे आहे त्यांना देखील यामधून वगळण्यात येणार आहे. पण सध्या तरी असले काहीही जी आर आलेले नाही. सध्याच्या स्थितीला तरी जे काही आधी ठरलेलं होतं आणि ज्यांचे अर्ज मंजूर झालेले आहेत त्यांना डिसेंबरचे पैसे येणार आहेत. कुठलीही छाननी वगैरे होणार नाही. अखेर मुख्यमंत्री साहेबांनी लाडक्या बहिणींना कुठलाही दगा वगैरे दिलेला नाही आहे. इलेक्शनच्या आधी पण खूप साऱ्या अफवा सोडल्या जायच्या की ही योजना फक्त इलेक्शन आहे म्हणून आलेली आहे आणि दोन तीन महिने ही योजना चालेल आणि नंतर ती बंद पडेल, पण असं काहीही घडलेलं नाही. गव्हर्मेंटच्या तिजोरीवर कितीही बोजा पडला तरी देवाभाऊ त्यांच्या लाडक्या बहिणींसाठी काहीही करून ही योजना चालूच ठेवणार आहे. ही योजना त्यांच्या श्वासामध्ये श्वास असेपर्यंत चालूच राहणार आहे. हे सरकार देणारं सरकार आहे हे ह्या सरकारने साबित केलेलं आहे. तर आता लवकरात लवकर मेसेजेस चेक करत राहा, कधीही तुमच्या अकाउंटला पैसे पडतील. ज्याप्रमाणे लाडकी बहीण योजना आहेत यासारख्या देखील खूप साऱ्या आणखीनही योजना आहेत. त्या योजनांबद्दल तुम्हाला माहिती हवी असल्यास प्लीज कमेंटमध्ये कळवा. आणि प्लीज स्त्रियांनो, ज्यांना ज्यांना पैसे आलेत, पहिल्यांदा कोणाला येत आहेत, प्लीज चॅनलला येऊन कमेंट करा की ताई मला एकवीसशे रुपये आले. सर्वच जणांना आनंद होईल, कारण की तुमच्या कमेंट बाकीचे पाहून त्यांना पण आनंद होतो आणि ते देखील वेट करतात की अरे हिला आले मला कधी, तिला आले मला कधी. त्यामुळे ज्यांना कोणाला आधी पैसे येतील त्यांनी कमेंट करायला विसरू नका किती आले आणि तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ बघताय ते पण. लाडक्या बहिणींसाठी पार्ट टाईम जॉब, अकरा हजार रुपये सॅलरी असल्या देखील काहीतरी योजना गव्हर्मेंट राबवण्याचा प्रयत्न करत आहे. मे बी काही दिवसात ह्या योजना देखील येतील आणि सक्सेसफुली स्त्रियांचा सहभाग करून घेतला जाईल त्यामध्ये, आणि तिथून स्त्रिया काही वेगळी इन्कम जनरेट करू शकतात असं देखील होऊ शकतं. सरकारने ठरवलं तर सगळं काही शक्य आहे. Nothing is impossible. जेव्हा लाडकी बहीण योजना आली तेव्हा खूप साऱ्या अफवा पडल्या होत्या की गव्हर्मेंटच्या तिजोरीवर खूप सारा बोजा येईल आणि हे शक्यच नाही आहे, एक दोन महिने पैसे येतील आणि नंतर हे पैसे येणार नाही. पण असलं काहीही झालेलं नाही. गव्हर्मेंटनी सगळं त्यांच्या लाडक्या बहिणींना बहिणींना भरभरून दिलेलं आहे आणि त्याचप्रमाणे हे सरकार भविष्यातही बहिणींना भरभरून देण्याचा प्रयत्न करणार आहे हे तरी सध्या दिसत आहे त्यांच्या आश्वासनांवरून.
उशीरही झालेला नाही आहे. ॲक्च्युली जेव्हा ही योजना आली तेव्हाच ते ठरलेलं होतं की त्या महिन्याच्या पंधरा तारखेच्या आत पैसे भगिनींच्या अकाउंटला येतील. फक्त मध्ये आचारसंहितेमुळे नोव्हेंबरचे पैसे आधी देण्यात आलेले होते, म्हणून असं वाटतंय की अरे आधीचे पैसे येऊन बरेच दिवस झाले आणि आता अजून पैसे नाही आले, तर उशीर वगैरे काही झालेला नाही आहे. त्यांनी दिलेल्या आश्वासनाप्रमाणे पंधरा तारखेच्या आत याही महिन्याचे पैसे आपल्या सगळ्यांना मिळून जाणार आहेत. तर आता सगळ्यांचं देवाभाऊंनी ज्याप्रमाणे शब्द दिला त्याप्रमाणे ते शब्द पाळण्याचा प्रयत्न करत आहे. जरी गव्हर्मेंटच्या तिजोरीवर किती पण ताण पडला तरी पण ते दिलेला शब्द पाळत आहेत आणि लाडक्या बहिणींसाठी कसे का असेना दर महिन्याला एकवीसशे रुपये टाकवण्याचा त्यांनी जो विडा उचललेला आहे तो ते पूर्णत्वाला नेत आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय नक्की कमेंट करा. तुम्हाला त्याचबरोबर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला जर अजूनही अशा कुठल्या विषयावर माहिती पाहिजे असेल तर कमेंटमध्ये ते सांगू शकता, त्याबद्दलही मी व्हिडिओ बनवेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.